आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, chagan bhujbal यांचा मोठा गौप्यस्फोट. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chagan bhujbal यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरच निशाणा साधला आहे. मला मुख्यमंत्र्यांचा अवमान करायचा नाही, पण त्यांनी सांगितलं माझी शपथ पूर्ण झाली, तुमची शपथ पूर्ण झाली, मराठा समाजाला आरक्षण मिळालं, तर मग सर्वेक्षण कशासाठी करत आहात, असा संतप्त सवाल chagan bhujbal यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केला आहे. तसेच मी 16 नोव्हेंबर रोजीच मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, असा मोठा गौप्यस्फोट chagan bhujbal यांनी केला आहे. नगरमध्ये ओबीसी एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांना थेट सवाल केला आहे. मला भुजबळ राजीनामा द्या म्हणतात, एक आमदार बडबडला, भुजबळांना लात मारून मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे. मला सर्वांना सांगायचं आहे की मी राजीनामा दिला आहे. 16 नोव्हेंबर रोजीच मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि अंबडच्या सभेला गेलो, मी राजीनामा दिला आहे, तुम्ही त्यांना जाऊन सांगा, असं मोठं विधान chagan bhujbal यांनी केलं आहे. 17 तारखेला पहिली ओबीसी सभा होती, त्याआधीच राजीनामा दिला होता, असं भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी त्यांनी अध्यादेशावरून मनोज जरांगे यांची खिल्ली उडवली. तुम्ही 27 तारखेला गुलाल उधळला, मग आता उपोषण कशाला करत आहात? अध्यादेश आणि मसुदा यातील फरक याला कळत नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, आमचा विरोध नाही, मात्र आमच्या ताटातले घेऊ नका असं सांगताना सर्वेक्षण करायला अर्धा तास जातो, अनेक वेळा आकडेवारी वाढवली जाते, खाडाखोड सुरू आहे. आता आरक्षण मिळालंय, गुलाल उधळलाय, मग आता खोटे रेकॉर्ड करायचे काम का सुरू आहे? जामखेड येथे खोटे दाखले दिले जात आहेत, अनेक ठिकाणी खोटे दाखले करायचे काम सुरू आहे, असा मोठा दावा chagan bhujbal यांनी केला आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.